नमस्कार मित्रांनो, मी raja ketkar तुमचं सेव्हन राऊंड Infotainment मध्ये स्वागत करतो. लग्नासाठी स्थळ बघताना कोणत्या ठिकाणी नाव नोंदणी करायची हा प्रश्न सर्वच पालकांना पडतो. नुसती नाव नोंदणी करून फायद्याचं नाही, स्थळ बघणंही महत्वाचं आहे. मित्रांनो, जर वधूवरांना प्रत्यक्ष भेटण्याची संधी मिळाली तर लग्न आपोआपच ठरते. पण स्थळांना प्रत्यक्षात भेटायचं कुठे? अर्थातच वधूवर मेळाव्यांमध्ये. अनेक विवाह संस्था वधूवर मेळाव्यांचं आयोजन करत असतात, तरी काही पालकांना आणि वधूवरांना मेळाव्यात प्रत्यक्ष उपस्थित राहणं शक्य नसतं. आजच्या व्हिडिओमध्ये अशाच एका अनोख्या वधूवर मेळाव्याची माहिती मी तुम्हाला देणार आहे, ज्यात तुम्ही जगात कुठेही असला तरीही भाग घेऊ शकता. हो, हे शक्य आहे, कारण हा ऑनलाईन वधूवर मेळावा आहे. हा मेळावा नक्की कोणासाठी आहे, तो कोणी आयोजित केला आहे, तो किती वाजता आहे, त्याचे नाव नोंदणी शुल्क किती आहे, अशी सगळी माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला मिळणार आहेत उपयुक्त टिप्स, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. वळूया आजच्या विषयाकडे. माळी वधूवर आणि पालक ऑनलाईन परिचय संमेलन. या वधूवर मेळाव्याचे आयोजन केलं आहे विवाह क्षेत्रात गेली अनेक वर्ष उल्लेखनीय काम करणाऱ्या व्ही एस matrimony विवाह स्वप्नपूर्ती या वधूवर केंद्राने. खास माळी समाजातील वधूवरांसाठी या एकशे दहाव्या राज्यव्यापी वधूवर मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं आहे. माळी समाजातील सर्व वयोगटातील उच्च शिक्षित प्रथम वधूवर, विधवा, विधुर, घटस्फोटित, पुनर्विवाह इच्छुक, दिव्यांग व परदेशात असणाऱ्या वधूवरांसाठी हा मेळावा खुला आहे. माळी समाजातील वधूवरांनी जास्तीत जास्त संख्येने या वधूवर मेळाव्यात उपस्थित राहावं. आपलं लग्न लवकर ठरावं यासाठी सुट्टीचा दिवस आहे म्हणून मी घरी आराम करतो असं न करता वधूवरांनी जास्तीत जास्त संख्येने याचा लाभ घ्यावा. मेळाव्याची वेळ आहे रात्री आठ वाजता. हा मेळावा कुठे आहे असा प्रश्न तुम्हाला नक्कीच पडला असेल. हा मेळावा ऑनलाईन पद्धतीने घेतला जाणार आहे. या मेळाव्याची लिंक व्ही एस matrimony विवाह स्वप्नपूर्ती वधूवर संस्थेचे प्रतिनिधी तुम्हाला उपलब्ध करून देतील. त्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. या वधूवर संमेलनात वधूवरांची आणि पालकांची ऑनलाईन पद्धतीने भेट होणार आहे. या मेळाव्याचे सहभाग शुल्क आहे झिरो, शून्य रुपये. हो, हा मेळावा पूर्णपणे विनामूल्य आहे. या मेळाव्यामध्ये फक्त शंभर मुला मुलींना सहभागी होता येणार आहे. आता वळूया उपयुक्त टिप्सकडे. तुम्ही ज्या सिस्टीमवर म्हणजेच मोबाईल किंवा लॅपटॉपवर मेळावा अटेंड करणार असाल त्याची माईक सिस्टीम आणि स्पीकर्स जरूर तपासून घ्या. मेळावा सुरू होण्याच्या दहा मिनिटं आधी तयार राहा आणि लिंक क्लिक करून जॉईन करा. मेळावा सुरू असताना पूर्ण लक्ष द्या आणि वधूवर आणि पालक सर्वांनीच या मेळाव्यात सहभागी व्हा. मग मित्रांनो, वाट कसली बघताय? जर तुम्ही माळी समाजातील वधूवर असाल तर जास्तीत जास्त संख्येने या वधूवर मेळाव्याचा तुम्ही लाभ घ्या.
यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच फोटो व बायोडेटा पाठवा. आपल्या ओळखीतील, नात्यातील, मित्रपरिवारातील माळी बांधवांना आणि भगिनींना, माळी समाजातील वधूवरांना या व्हिडिओची लिंक जरूर पाठवा आणि माळी समाजातील विवाह जास्तीत जास्त जुळावेत यासाठी आपण सगळेच मिळून प्रयत्न करू. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट सेक्शन मध्ये जरूर सांगा. आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय भारत.